पंडीत दीनदयाळ उपाध्याय कौशल्य विकास योजनेअंतर्गत जिल्ह्यातील बेरोजगार युवकांसाठी जिल्हा कौशल्य विभागामार्फत रोजगार मेळावा कराड उत्तर विभागातील उंब्रज तालुका कराड येथे बुधवारी एकवीस ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला आहे. उंब्रज जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीत आयोजित करण्यात आला असून याबाबतची माहिती सोमवारी एकोणीस रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास उंब्रज येथे भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांनी पत्रकारांना दिली. बेरोजगार युवकांनी या मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
एकवीस तारखेला उंब्रज या प्रमुख बाजारपेठेच्या गावामध्ये कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील बेरोजगार युवकांना रोजगाराच्या फार मोठ्या संधी कौशल्य विकास या माध्यमातून पंडित दीनदयाळ उपाध्याय कौशल्य विकास योजना या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय लोढा साहेब यांच्या कल्पकतेतून या ठिकाणी जिल्हा कौशल्य विभाग या विभागानं जवळजवळ बत्तीस वेगवेगळ्या कंपन्या आणि या कंपन्यामध्ये जवळजवळ दोन हजार व्हेकन्सी असा हा मोठा महारोजगार मेळावा उंब्रजमध्ये प्राथमिक शाळेच्या इमारतीमध्ये आयोजित केलेला आहे. यासाठी सर्व युवकांनी, सर्व गरजू बेरोजगार तरुण तरुणींनी एकवीस तारखेला सकाळी साडेनऊ वाजता उंब्रजमध्ये हजर राहावे ही भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करण्यात येत आहे. कारण या रोजगार मिळण्यामुळं आपल्या घराची आर्थिक प्रगती होणार आहे, आपल्याला स्थैर्य प्राप्त होणार आहे.